वणी शहरामध्ये नवरात्र उत्सवास मोठ्या उत्साहात सुरुवात झाली असून शहरातील विविध भागात देवीच्या स्थापना करण्यात आल्या. मिरवणुकीमध्ये अघोरी तांडव नृत्य पथकानं संपूर्ण शहराचं लक्ष वेधून घेतलं होतं. मिरवणुकांना मोठी रंगत आणली. सगळेच रस्ते गर्दीने फुलून गेले होते. वणीतील नवरात्र उत्सव म्हणजे सर्व धर्म समभावाचं दर्शन घडवणारा एक आपल्या जिल्ह्यातील नव्हे तर राज्यात एकमेव असा अद्भुत सोहळा असतो. श्री जगदंबा मातेच्या नवरात्र उत्सवात असलेला गावातील सर्व समाज धर्मियांना सहभागी करून घेण्याची आणि सहभाग असलेली शेकडो वर्षाची परंपरा आजही जोपासली जाते. यांचा खरोखर वणीकरांच्या दृष्टीनं अतिशय अभिमानाची अशी गोष्ट आहे. घटस्थापनेच्या पहिल्या दिवशी भव्य अशा मिरवणुका निघाल्या होत्या. जवळपास एकाच वेळी पाच ते सहा मंडळाच्या मिरवणुका एकाच वेळी निघाल्यानं संपूर्ण वणी शहरामध्ये गर्दी झाली. सगळेच रस्ते गर्दीनं फुलले होते. दुचाकी, चारचाकी गाड्या लावायला जागाच उरली नव्हती. शहरातील Jagdamba group, Bajrang group, Rana Pratap group, Sati Asara मित्रमंडळ, जगदंबा मित्रमंडळ असे असून एकापेक्षा एक असे सादरीकरण करण्याचा प्रयत्न होता. MAHARASHTRAतील नामांकित बँड पथकं या ठिकाणी आले होते आणि प्रमुख आकर्षण म्हणजे अघोरी तांडव नृत्य होतं. हा नवीन प्रकार असल्यानं बघण्यासाठी प्रचंड गर्दी झाली होती. या तांडव नृत्यामध्ये भस्माची उधळण तसंच आगीचे विविध प्रकार नृत्य करत होते. भोलेनाथ यांच्या गाण्याच्या तालावर सुरू होते. आतापर्यंतची रेकॉर्ड ब्रेक गर्दी, त्यात गावातील सर्व मंडळांनी शिस्तबद्ध काढलेल्या मिरवणुका, मिरवणुकीतील ढोल पथक, विविध ठिकाणचे प्रसिद्ध बँड पथक आणि प्रथमच विविध देवतांचे मुखवटे, वेशभूषा केलेले सजीव देखावे आणि त्यात शिवतांडव आणि अघोरी कला नृत्य मुखाद्वारे हवेत उडवलेल्या ज्वालाच्या कसरती यांनी वणीकरांचे नव्हे तर वणी परिसरातून आलेल्या नागरिकांचे डोळ्याचे पारणे फेडले. देवी मंदिर ते राणा प्रताप चौक, राणा प्रताप चौक ते संताजी चौक ते शिवनेरी परत देवी चौक असा संपूर्ण मिरवणुकीचा विळखा तयार झाला होता. संपूर्ण शहरात चैतन्यमय वातावरण निर्माण झालं होतं. प्रतिनिधी Digambar Patole, Wani, Nashik, N T V news Marathi.